सकल धनगर समाजाच्या वतीने लातूरमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सकल धनगर समाजाच्या वतीने आज लातूरमधील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जवळपास 1.5 तास हे आंदोलन चालले. या आंदोलनामुळे लातूर अंबाजोगाई आणि लातूर नांदेड या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. धनगर समाजाला दिलेल्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी लातूरात गेल्या 6 दिवसांपासून दोघे जण बेमुदत उपोषण करत आहेत. शासनाने आतापर्यंत त्यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे सकल धनगर समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले.
सकल धनगर समाज लातूर जिल्ह्याच्या वतीने धनगर आरक्षणाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आणि जे बोगस प्रमाणपत्र धनगड नावाचे खिलारे कुटुंबाचे फुलंब्री तालुक्यातील काढलेले ते रद्द करावे यासाठी हा रस्ता रोको आंदोलन आज करण्यात येत आहे. सबंध लातूर जिल्ह्यातले तरुण युवक आता आक्रमक झालेले आहेत आणि आज आमच्या उपोषणकर्त्यांचा 7वा दिवस आहे आणि प्रशासन टिचभर बी हालत नाही. त्याच्यामुळं हा रस्ता रोको आंदोलनाचा निर्णय काल झालेल्या बैठकीत घेतला आणि आजही जिल्हास्तरीय आंदोलन आहे. जर अजून प्रशासनानं किंवा शासनाने याच्यावर काही पावलं उचलले नाहीत तर हे उद्यापासून प्रत्येक तालुका वाईज आणि त्याच्यानंतर गाव वाईज आंदोलन होतील.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.